माणूस प्रगती करता करता अधोगतीला चाललाय. या वाक्याबद्दल तुमचं काय मत आहे मित्रांनो? काय वाटतं तुम्हाला? माणूस प्रगती करत चालला, गाडी घोडा, जमीन जुमला, घर जायदाद, सगळ्या गोष्टी होत आहे, पण माणसाचं आयुष्य घटत चाललंय. गोळ्या खाऊन खाऊन, औषधं खाऊन खाऊन जगायचे दिवस आले. काय वाटतं या वाक्याबद्दल? नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता किंवा माझा नंबर दिलेला आहे, याच्यावर संपर्क करू शकता. का प्रगती होते का अधोगती होते? मित्रांनो, माणूस जेवढा प्रगतीकडे चाललाय तेवढा अधोगतीकडे चाललाय. माणसाचं लाईफ खतम होते. गोळ्या, औषधं, इंजेक्शन याच्याशिवाय माणसाचं जीवन राहिलेलं नाहीये. आज देवानं आपल्याला शतक आयुष्य दिलेलं आहे आणि आपण अर्ध्यावरच आटपून घेतोय. मग या सगळ्या गोष्टीचा उपयोग घेता घेता आपल्याला ॲलोपॅथिक गोळ्या औषधाचा उपयोग करावा लागतोय. मग याच्यातून माणसाची सुटका झाली पाहिजे का नाही पाहिजे? काय वाटतं मित्रांनो? नक्कीच तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया मला कळवू शकता. आणि जर ॲलोपॅथिक गोळ्या, ॲलोपॅथिक औषध खाऊन जगायचं नसेल आणि असं बी गोळ्या खाऊन थोडंफार आयुष्य वाढणार आहे, त्या प्रॉब्लेम मधून आपण तात्पुरतं बाहेर निघतो, पण लाईफ टाईम तुम्हाला ते आयुष्य प्रदान करत नाही किंवा आयुष्य मिळत नाही, ते घटणारच ना. मग या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघण्यासाठी काय पर्याय आहे तुमच्याकडे? जर नक्की तुमच्याकडे अजून काही पर्याय असेल तर तो पण तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता किंवा मला मेसेजद्वारे, कॉलद्वारे सांगू शकता. पण याच्यासाठी उत्तम पर्याय माझ्याकडे आहे, जो आम्ही आजमावला, त्याच्यावरती गेले 6 महिन्यापासून काम केलं आणि आज मी तंदुरुस्त तुमच्या पुढे बोलतोय. तर आपल्याला कांदा मार्केटचे अपडेट पुढे बघायचे आहे. कांद्याचे निलाव थोड्याच वेळात चालू होत आहे, तिथं पण जाणार आहे, पण जस्ट एक रिव्ह्यू. तर आपल्याकडं स्पिरुलिना नावाचं सप्लिमेंट आहे की ज्या सप्लिमेंटच्या माध्यमातून कमीत कमी 50 लोकांना आपण BP, sugar, diabetes, health problem याच्यामधून रिकव्हर केलेलं आहे. आणि तुम्हालाही जर रिकव्हरी पाहिजे असेल, तुमच्या ॲलोपॅथिक गोळ्या बंद करायच्या असेल आणि तंदुरुस्त लाईफ जगायचं असेल तर नक्कीच स्पिरुलिना तुमच्या कामाचा आहे. तुम्ही मला संपर्क करू शकता, ऑर्डर मागवू शकता. तुम्ही कुठूनही बोलत असाल तरी तिथपर्यंत पोहोचवायची आणि 100% तुम्हाला आजारातून बाहेर काढायची मी प्रामाणिक आहे. तर नक्कीच तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओला कंटिन्यू बघा आणि जास्तीत जास्त शेअर करत चला. कांदा मार्केटचा व्हिडिओ आपण बघणार आहोत पुढं. तर स्पिरुलिना ज्यांना ऑर्डर करायचंय त्यांनी नक्कीच मला फोन केला तरी अडचण नाही, व्हॉट्सअप केलं तरी अडचण नाही. कुरिअर सेवा आपल्याकडे उपलब्ध आहे. 2 दिवसात स्पिरुलिना सप्लिमेंट टॅबलेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया कांदा मार्केटच्या अपडेट विषयी. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. Video continue करा पुढं. धन्यवाद.
रुपये, 31, 2332, 2333, 2340, 2341, 2341 रुपये, 42, 2343, 44, 2345, 46, 2347, 48, 2349, 50, 2351, 2352, 2352 रुपये, 53, 2354, 55, 2356, 57, 2357 रुपये, 3 पीपी टाकळी, नांदगाव टाकळी. चला मला 500 रुपये, 505 रुपये, 5 रुपये, 21 10, 21 25, 21 26, 30 रुपये, 21 41, 21 41, 21 42, 43, 2143 रुपये, 50, 21 51, 21 60, 2160 रुपये, 3 पीपी 2200 रुपये, 2200, 2201 रुपया, 2250, 2250 रुपये, 51, 22 52, 2252, 2275, 2276, 2277, 2278, 2279, 2280, 2280 रुपये, 81, 2282, 2283, 2283 रुपये, 2284, 85, 2280, 87, 2300 रुपये, 2300 रुपये, 3 कुणाल शेठ. चला बोला रुपये, 2001 रुपया, 2002, 2003, 2004 रुपये, 2005 50, 2051, 2075, 2076, 2080 रुपये, 81, 2090, 91, 2092, 93, 2094, 95, 96, 97, 98, 99, 2100 रुपये, 2101, 21 2, 21 3, 21 10, 21 11, 12, 21 15 16, 21 20 21, 21 25 26, 21 30 31, 21 32 35, 21 36 40, 21 41 45, 21 46, 21 47, 48 50, 21 51, 21 75, 21 75, 21 76, 21 77, 21 80, 21 81, 21 85, 86, 2186 रुपये, 3 कुणाल भाऊ. चला बोला 1900, 2000 रुपये, 2001 रुपया, 2025, 2026, 2040, 2041, 2042, 45, 2050, 2051, 2060 रुपये, 2061, 75, 2000, 2100 रुपये, 2100 रुपये, 3 कुणाल शेठ.
आता प्रत्येक नगाला खाली पाहिजे बरं का पहिले.
रुपये, 1870, 71, 1872, 1900 रुपये, 1901 रुपया, 1970, 1970 रुपये, 71, 1972, 73, 2000 रुपये, 2000 रुपये, 2001 रुपया, 2002, 2003, 2004, 2004 रुपये, 3 जिओ 2000, 2200 रुपये, 2222 रुपये, 2200, 2300 रुपये, 2300, 2300 रुपये, 2301 रुपया, 2302, 2302 रुपये, 23 3, 2303 रुपये, 23 4, 23 5, 23 6, 23 7, 23 8, 23 9, 23 10, 23 11, 23 12, 23 13, 23 14, 15, 23 16, 17, 23 18, 19, 2320, 2321, 23 22, 23 23, 23 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 50, 51, 52, 53, 52 रुपये, 3 पीपी.
मित्रांनो, ही बघितली आपण आजचे सोमवारची निलावाची अपडेट. आवक कमीच होती, निलाव आटोपलेला आहे, बाजारभाव पण आपण बघितलेले आहे. चला तर एक लाईक व्हिडिओला होऊन जाऊ द्या आणि व्हिडिओला शेअर करा. मित्रांनो, तुमच्यासाठी एवढे मेहनत आम्ही करतो, बाजारभाव वगैरे डेली सर्व अपडेट येत असते, तर त्या हिशोबाने तुम्ही एक लाईक आणि एक शेअर केला पाहिजे. बरेचसे व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुप आपल्याकडे असतात, त्या हिशोबाने शेअर करत चला. अशाच भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.